रिठद परिसरात पावसाची दमदार बॅटिंग. रिसोड तालुक्यातील परिसरातील सर्व गावामध्ये पावसाची दमदार हजेरी. विजेच्या कडकडण्यासह पावसाला सुरुवात झाली असून दिनांक एकोणावीस ऑगस्टला सायंकाळचे चार वाजले. संध्या सध्या शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन पिकाला शेंगा धरण्याच्या अवस्थेत पिके आहे. त्यामुळे सोयाबीनला पावसाची गरज होती. तो दमदार पाऊस झाला, त्यामुळे शेतकरी सद्यस्थितीत तरी आनंदी आहे व केंद्र सरकारच्या सोयाबीनच्या आयात धोरणामुळे शेतकरी चिंताग्रस्त देखील आहे. नवीन सोयाबीनचा भावसुद्धा चार हजाराच्या वर जात नसल्याने याबाबत शेतकरी वर्गात मोठी नाराजी सुद्धा आहे. केंद्र सरकारबाबतीत असल्याचे शेतकऱ्यांच्या बोलण्यामुळे लक्षात येते. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.